वयाच्या चाळीशी नंतर खेळणे निश्चितच आरोग्यासाठी उत्तम. पोलीस निरीक्षक राजेंद्र लोखंडे. स्वर्गीय रणछोड बाबा क्रीडा मंडळाने प्रत्येक वर्षीप्रमाणे यंदाही चाळीस वर्षावरील ज्येष्ठ खेळाडूंसाठी क्रिकेट स्पर्धेचे आयोजन केले. ही स्पर्धा तळोदा येथील वरिष्ठ महाविद्यालयाच्या क्रीडांगणावर पार पडली. पोलीस निरीक्षक राजेंद्र लोखंडे यांच्या प्रमुख उपस्थितीत या स्पर्धेचे बक्षीस वितरण करण्यात आले. बक्षीस वितरणाच्या वेळी लोखंडे यांनी उपस्थित खेळाडूंना वयाच्या चाळीशी नंतर खेळण्याचे महत्त्व सांगितले. त्यांनी स्पष्ट केले की वयाच्या चाळीशी नंतर शारीरिक आजारांची शक्यता वाढत असते, परंतु खेळ चालू ठेवला तर शारीरिक तंदुरुस्ती कायम राखता येते आणि विविध आजारांपासून बचाव होतो. याशिवाय त्यांनी अशा स्पर्धांचे आयोजन करणे अत्यंत महत्त्वाचे असल्याचे सांगितले. ही स्पर्धा साखळी पद्धतीने खेळली गेली, ज्यात सहा संघांचा समावेश होता. Pintu eleven, Aman eleven, Kailas eleven, Wasim eleven, Rama eleven आणि शिरीष इलेव्हन. अंतिम सामन्यात कैलास इलेव्हन आणि अमन इलेव्हन यांच्यात कडवी टक्कर झाली. नाणेफेक जिंकून कैलास इलेव्हनने प्रथम फलंदाजी करत बारा षटकात एकशे एक्केचाळीस धावा केल्या. यामध्ये जितेंद्र माळी यांनी अर्धशतकी खेळी केली, तर दिनेश सूर्यवंशी यांनी जलद सदतीस धावा करत धावसंख्येला आकार दिला. धावांचा पाठलाग करताना अमन इलेव्हन संघाने शानदार कामगिरी केली. संकेत माळी यांनी सत्तावीस चेंडूत छप्पन धावा तर यश मोरे यांनी एकोणावीस चेंडूत त्रेपन्न धावा करत संघाला विजयी मिळवून दिला. अंतिम सामन्यात सामनावीर पुरस्कार संकेत माळी यांना देण्यात आला. स्पर्धेच्या बक्षीस वितरणासाठी सुरत येथील डॉक्टर विपुल पटेल यांचे योगदान महत्त्वाचे होते, कारण त्यांनी स्वर्गवासी ईश्वरलाल पटेल यांच्या स्मृतिप्रित्यर्थ पारितोषिक वितरित केले. तसेच सर्व सहभागी खेळाडूंना रोशन ब्रदर्स यांनी ट्रॉफी दिल्या. या स्पर्धेच्या यशस्वीतेसाठी मनीष कलाल, अनिल पाडवी, धनराज मराठे, प्रसाद भोगे, मानसिंग राजपूत आणि अमन ठाकरे यांनी परिश्रम घेतले. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन कालीचरण सूर्यवंशी यांनी केले. ही स्पर्धा क्रीडांगणावर उत्साह आणि प्रतिस्पर्धेचा आनंद घेऊन खेळाडूंसाठी एक अविस्मरणीय अनुभव ठरली.
हा भाऊ फुरटेचे सामने मला सरांचा फोन आला, म्हणे चाळीस वर्षाच्या वरील अं, आता काय विद्यार्थीच म्हणावं लागेल, खेळाडू म्हणावं लागेल, यांच्या स्पर्धा आहे म्हणे, बक्षीस वितरण आहे, तुम्ही या. पण मला येऊन अं, बरं वाटलं, कारण हे भरपूर कामं होते ते सोडून आलो मी. पण मग चांगलं वाटलं, कारण चाळीस वर्षाच्या पुढे गेल्यानंतर खरा आपला फिटनेस महत्त्वाचा असतो. शरीराला जपायला पाहिजे. व्याधी आपल्याला अं, हळूहळू आपल्याला व्याधी सुरू होतात, कोणी असो तो चाळीस पंचेचाळीसच्या रेंजमध्ये गेला म्हणजे बी पी शुगर म्हणा किंवा अजून काही इतर आजार सुरू होतात. पण ह्या वयात तुम्ही खेळतात आणि चांगल्या प्रकारे खेळतात. आता एवढे बक्षीस कमीत कमी पन्नास साठ बक्षीसं वाटले असेल जवळपास, एवढे पन्नास साठ जण तेवढे फिट आहे शारीरिकदृष्ट्या. बक्षीस महत्त्वाचं नाही, खेळ बी खेळाच्या अं, दुसरी बाजू तुमचं फिटनेस चांगलं राहतं, ते खूप महत्त्वाचं आहे. असंच इथून पुढं पण शनिवार रविवार तुम्ही स्पर्धा भरता, चांगली गोष्ट आहे. अं, भरवत चला आणि आपलं फिटनेस चांगलं ठेवा. आपली तब्येतच सगळं काही, आपली wealth is health is wealth म्हण आहेच आपल्या त- याच्यामध्ये. त्या अनुषंगाने आपल्या तब्येतीला जपा, जेणेकरून तुम्ही जोपर्यंत ग्राउंडवर राहणार तोपर्यंत व्याधी तुमच्यापर्यंत येणार नाही. तुम्ही ग्राउंडच्या बाहेर गेले, थोडे लूज झाले की व्याधी बरोबर आपल्याला चिटकणार. तुम्ही काय, मी काय वेगळा नाही, सगळ्यांनाच ते हे होणार आहे. त्यामुळं तुमच्याकडे बघून मला पण उत्साह वाटायला लागला की मी व्यायाम चालू करायला पाहिजे आता, कारण अं, वेळ नसतो मला. रात्री अपरात्री कधी उठावं लागतं, जेवण वेळेवर नसतो, झोप नसती, त्यामुळं थोडंसं दुर्लक्ष होतं. अं, नाही तर खेळाबद्दल तर मला खूप आवड आहे. वयाच्या दहाव्या अकराव्या वर्षापासून मी खेळामध्ये होतो. एवढ्या सात आठ वर्षामध्ये थोडासा बाहेर पडलो, तरी मला सरांनी बोलवलं आणि त्या अनुषंगाने तुम्हाला बक्षीस देण्याचा एक अं, मला एक योग आला आणि तुम्हाला पण प्रोत्साहन म्हणून मला बक्षीस देताना बरं वाटलं आणि आनंदही झाला का तुम्ही सगळे फिट आहात आणि असंच भविष्यात फिट राहा, हीच परमेश्वरचरणी प्रार्थना करतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
Twenty four live Maharashtra न्यूजसाठी पंकज अहिरे, नाशिक, नंदुरबार, तळोदा.